तुम्हाला जर डिजिटल साईन असलेला आठ अ उतारा डाउनलोड करायचा असेल तर तो कसा केला जातो, त्यासाठी किती शुल्क आकारले जाते, आठ अ उताराचे फायदे काय आणि त्याचबरोबर आठ अ उतारा आपण कोणत्या वेबसाईटवरनं डाउनलोड करायचा आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आठ अचा डिजिटल साईन असलेला उतारा कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. डिजिटल साईन असलेला आठ अ उतारा हा तुम्ही कोणत्याही शासकीय कामासाठी यूज करू शकता. आठ अ उतारा हा डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही शासकीय कार्यालयात जायची गरज नाही. हा उतारा तुम्ही अगदी घरच्या घरी डाउनलोड करू शकता. आता आपण जाणून घेऊयात आठ अ चा उतारा डाउनलोड करण्याची संपूर्ण प्रोसेस. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे ऑप्शन आहे डिजिटली साईन सात बारा आठ अ फेरफार property card and e records, तर हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन वेब पेज ओपन होईल. या वेब पेजवरती डाव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in असे दोन लॉग इनचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. जर तुम्ही इथे तुमचे क्रेडेन्शियल्स तयार केले असतील आणि तुमचं अकाउंट रजिस्टर केलं असेल तर तुम्ही रेग्युलर लॉग इन थ्रू इथे लॉग इन करू शकता आणि पुढे जाऊ शकता. पण जर तुमचं इथे ऑलरेडी लॉग इन वगैरे किंवा कुठलेही क्रेडेन्शियल्स ऑलरेडी रजिस्टर्ड नसतील आणि तुम्हाला शॉर्टकटमध्ये पटकन उतारा डाउनलोड करायचा असेल तर O T P based log इनवरती click करा आणि इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला असेल आणि तो जो ओ टी पी आहे तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे. जसं की आता माझ्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला आहे nine nine one six zero four nine nine one six zero four. तर हा ओ टी पी मी इथं व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केलेला आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक नवीन वेब पेज ओपन झालेला आहे. या वेबपेजवरती जर तुम्ही बघितलं तर इथे डिजिटली साईन सात बारा, त्यानंतर डिजिटली साईन आठ अ, डिजिटली साईन ई फेरफार, digitally sign property card, digitally sign e records आणि रिचार्ज अकाउंट, पेमेंट हिस्ट्री आणि पेमेंट स्टेटस असे काही ऑप्शन्स बघायला मिळतात. तुम्ही या वेबसाईट थ्रू डिजिटली साईन सात बारा किंवा इथं जे जे काही प्रकार दिलेले आहेत वेगवेगळे डॉक्युमेंट्सचे, तर ते तुम्ही या वेबसाईट थ्रू डाउनलोड करू शकता. याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये डिजिटली साईन सात बारा कसा डाउनलोड करायचा हा व्हिडिओ होता. तर आता आपण डिजिटली साईन आठ अ कसा डाउनलोड करायचा त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर डिजिटली साईन आठ अ वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तर इथे मी जिल्हा निवडतोय, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर गावाचे नाव आपल्याला निवडायचं आहे आणि त्याच्यानंतर खाता नंबर किंवा फर्स्ट नेम, मिडल नेम किंवा लास्ट नेम यापैकी कोणतंही ऑप्शन जर तुम्हाला माहिती असेल, जर तुम्हाला तुमचं खाता नंबर माहीत असेल तर खाता नंबर इथे टाका आणि फर्स्ट नेम माहीत असेल तर फर्स्ट नेम टाका. तर आता इथं मी फर्स्ट नेम टाकतोय, तर मी ते इथं एंटर केलेलं आहे आणि त्यानंतर खाली नाव निवडावरती क्लिक केलेलं आहे. जसं मी नावाने सर्च करतोय तर मला इथे नाव पहिल्यांदा शोधायचं आहे, तर हे नाव जे आहे तर ते मी इथनं शोधतोय. इथे मला नाव सापडलेलं आहे आणि नावाच्या पुढेच खाता नंबर असतं. आता इथे आपल्याला डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे, तर आता इथे मी डाउनलोडवरती क्लिक करतोय. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर पंधरा रुपये आपल्याकडनं इथं डिडक्ट होणार आहेत. आता आपला जो बॅलन्स आहे तो दोनशे रुपये तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर मी इथे ओकेवरती क्लिक केलेलं आहे. इथे ओकेवरती क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ घेईल तो आणि इथे तुम्ही बघू शकता की जो आठ अ डाउनलोड करायचा होता तो इथे डाउनलोड झालेला आहे. हा आठ अ मी आता ओपन करतो याची पी डी एफ. तर आता तुम्ही बघू शकता आठ अ उतार्याची जी पी डी एफ आहे ती आपण ओपन केलेली आहे. तर ती पी डी एफ अशा स्वरूपामध्ये तुम्हाला बघायला मिळते. याच्यावरती तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाते क्रमांक आणि खातेदाराचं नाव इथे बघायला मिळतंय. बाकी सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत आणि खालच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इथं वेगवेगळे गट आहेत. त्या गटामध्ये या खातेदाराच्या नावावरती क-, किती क्षेत्रफळाची जमीन वगैरे आहे, तर ही सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघाय बघायला मिळतात आणि एकूण जमीन या खातेदाराच्या नावावरती किती आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे टोटल एकंदरीत या गावामध्ये एका खातेदाराच्या नावावरती कोणकोणत्या गटामध्ये जमीन आहे आणि ती किती आहे, ही या सगळ्या गोष्टी आपल्याला या डॉक्युमेंटवरती समजू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.